बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, माझा देश हा बिनडोक्याचा बाजार आहे. इथे चटणी कोरडी खातील अन तेल दगडावर ओततील. नारळातील चवदार पोषक जल गटारीत अन नदीतील गटार जल पवित्र म्हणून स्वतः पितील. चादरी दगडावर चढवतील अन माणसाला उघडं ठेवतील. परिवर्तनाच्या चळवळीत काम करायला भिणारी माणसे जिवंतपणी मेलेली असतात, तर चळवळीत काम करणारी माणसे मेल्यानंतर सुद्धा जिवंत राहतात. लोकांच्या अंगात देवी भूतच का येतात? शिवाजी महाराज, सम्राट अशोक, सावित्रीबाई फुले यांच्यासारखे विचारवंत का येत नाहीत? जेव्हा विचारवंत अंगात येतील तेव्हा भारत जगावर राज्य करेल. धन्यवाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.